कोणाला मस्ती आला रे? हा? ए कुठला आहे रे तू? हा हा
कुठला आहे म्हणजे? हा
तुला अक्कल विकल काय आहे का ना? डोळे वेळ फुटलाय का तुझा?
अरे का नाही की येडे जाऊन ये कसं कुणीकडे बी उभा राहतोस काय?
हा
हा आडवं उभा राहतोस.
अ, तुला अक्कल आहे का नाही?
मला अक्कल आहे देवान दिली की, पण तू कुठला आहे रे?
हा हा?
हा मग येऊ- म- म- नाही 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 तू आडवी का नाही येऊन उभा करतोय का नाही?
हा? मी उतरतोय. ए मस्तीला आलाय काय? हा? हा?
व- मस्तीला आला बी तो. हा ए, त- ए ए
को- हा? तु- तुझं काय आहे मग? ए नाटक करायला सांगतोय. हा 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 हाणे धरून.
तुला लागा येड्या जाऊन्या जायचं का काय? आणि हा येड्या जाऊन यायला का नाही?
हा कळलं?
कुठला आहे रे तो?
हा धपोटा लावून.
नाही को- कुठला आहे तो? तो कुठला आहे?
हा मी हा मी उतरताय.
हे उतरत आहे.
हा मग हा, हा.
अरे मी ह्या गावचं पाटील आहे, तुला कळतं का तुला? हा फोन लावतो ना प- तुझी मस्ती जिरू तू बघ.
अहो पाटील आहे हो. सॉरी सॉरी सॉरी. अरे बोलो.
हा ब थांब जरा, दो पाचच मिनिटं थांब.
हा हा कोणाला बोलाय त्याला बोलो.
हॅलो, अरे आ, कोणीकडे आहे तू?
इथंच आहे.
आ, ये ये इकडे. ह्याला का नाही बघतोच आहे, तू- तुला धावतो, थांब जरा.
तर मी का बसलोया.
नाही नाही गबाचा सवाल नाही, थांब. तू का नाही तू लईच मस्तीला आलाय.
लावा कोणाला लावाय त्याला लावा फोन.
ए अरे अ, सर कुठं आहे तू? ये लवकर, ये लवकर, ये लवकर. का नाही ह्याच्या- ह्याच्याकडे बघतोच मी.
हा, का अरे
हा अरे एकानं का नाही म- आ, मस्त. हा बघ, तू का नाही पाटला संग पंगा घेतलाय तू. हा तुझं का नाही तुझं आज काय सळलं नाही बघ. नाही तू तू काय सळला?
अहो पाटील मी मा- माफी मागितली हो.
तू सळला नाही, थांब जरा.
हा मी मा-
हॅलो, अरे आप्पा, हा कुठं आहे?
हां बोल की. हाय की गावातच आहे.
होय राहू दे घेऊ.
थांब थांब जरा, तू था- एक दोन मिनिटं थांब.
राहू दे, अ- अहो, राहू दे घेऊ.
थांब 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 दोन मिनिटं.
अहो राहू राहू दे म्हणलं की हो पाटील.
हा तू कुठं आहे?
हाय गावातच आहे.
पाटील होय.
हा, एक अ, दोन चार पोरं घेऊन ये, ठिकाणी घेऊन ये, याला ब- याच्याकडे बघतो मी.
काय काय झालंय?
अरे याच्यात लई मस्ती आल्या बघ, ही गाडी नाही, आडवी मारली आहे ना.
अहो पाट ओ पाट
बर, आलो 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 आलो
राहू दे पाटील हो.
हा, ये ये लवकर ये.
आलोच. हां
ए कुणी घेतलं पाटा पंगा?
अरे जरा गा बस की.
चल चल लवकर आप्पा.
अहो, राहू दे म्हणलं ना पाटील हो.
हा
पाट
हॅलो, अरे अरे तुझी मस्ती जिरवतो ह्या पाटलाचा का नाही इंगा धावतो.
हां
इम पाटील कसा आहे तुला धावतो इंगा. हा बघ, ह्या पाटलाचा का नाही तुझा अजून कुठं ओळखलंय? अरे अं, निघालाय का तो?
होय होय,
हा ये ये, ह्याची मस्ती जिरो ह्याची, याला धावतो जिंगा.
आ- आलो आलो. कोणाला मस्ती आले बघतोच. नाही जर मस्ती जिरवणार तर नावाचा आप्पाच नाही.
चांगलं ठिकाणी घेऊन ये, दोघं दोघं या.
आलो आलो आलो, थांब थांब, त्याला धरून जाऊ दे नको, धरून ठेव.
हा धर तूच याला, याला कुठं जातोय? तांगडच तोडतो याच.
ए तुला सांगतोय सोड सोड म्हणले का नाही?
हा तोड म्हणजे.
सोड
हा
ए थांबा, ए थांबा थांबा थांबा, ए थांबा, सोडा सोडा.
सोड सोड.
काय झाले?
अरे हे ना का नाही गाडी आडवी मारल्या.
बर,
हा याला याचा बघतो हीच हे आहे.
मला ओ ओ
हा
एक मिनिट, नुकसान नाही ना काय झालं कोणाचं? लागलं बिगलं नाही ना पायाला?
नुकसान नुक नुक नुकसान नाही तर
मग गाड्याचं नुकसान होत्या झालं तर.
अरे ही लई मस्तीला आला ना, गाडी आडव्या मारल्या, ह्याला धावतो बघतो दादा हे. हा
मला येऊन तुटलं हो.
ए बरं जाऊ द्या, अ, माणसाला काय लागलं नाही ना?
नाही.
अ, काय गाडीचं नुकसान झालं असेल देऊन घेऊन चालू. एकच मिनिटात तुमचा दोघाचा विषय मिटून टाकतो. बाजूला ये जरा, चालतो, चल तिकडे तू.
तुम्ही बाहेरच्या गावचा आहे, ती ह्या गावचा आहे.
हां.
त्यानं माणसं पोरं बोलवले तर हाडमोह करतील बिनकामाचं. काय तर देऊन घेऊन विषय जागच्या जागेला मिटवून टाकायचा.
अहो तसं तसं नाही हो, पण
हा, तर तुला मार शंभर टक्के आहे. ती गावातला पाटील आहे, ती माणसं बोलवून घेणार आहे आणि तुला मारणं पैसे तर द्यावं लागणार.
ना हा आहेत माझ्याजवळ.
किती पैसे आहेत तुझ्याजवळ आता?
नाही ना, हा आहेत चार दोन हजार रुपये आहेत.
हा दे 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 पाच एक हजार रुपये दे, चल पाच एक हजार रुपये दे, देऊन घेऊन जिकडे तिकडे मिटवून टाकू.
हा हा.
हा ठीक आहे, चल असू दे सगळं. हा मी येतो, हेतूच उभा राहा, मी त्याला समजावून सांगतो.
मी इथं थांबू का?
हा थांब येतो, मी पाटलाला समजावून सांगतो. आ, पाटील, तुम्ही गावचा पाटील आहे, सगळं खरं आहे, काय सगळं खरं आहे.
हा बर. हा हा
पा पाटील आहे, तुम्ही पोरं बोलून घ्याल, त्याला मारचाल, हे हे पण सगळं खरं आहे.
हा
पण ते आहे पोलीसवालं.
अरे बापरे,
हा आणि काय होणार आहे माहिती आहे का? समजा आता कुठल्या तर खोट्या केसमध्ये तुम्हाला जातो, तुम्ही गावचं पाटील म्हटलं वाळू वाढता, खडी वाढता, इकडे तिकडे काहीतरी चुकीची केस घालून हे तुम्हाला अडकवण्याच्या प्रयत्नात आहे.
नाही बरोबर आहे. अरे बरोबर,
त्यापेक्षा देऊन घेऊन काहीतरी मिटवा. त्याला मी आता मी सांगतो. अं, तुम्ही किती पैसे देऊ शकता?
घ्या घ्या हजार पाचशे.
बरं ठीक आहे, द्या हजार रुपये, चला ठीक आहे. हां ए चला या इकडे, या दो दोघं बी या इकडे. अं, भांडू नका, गाडी व्यवस्थित चालवा.
बर.
साहेब तुमचं तुम्ही जावा, काय बोलू नका आता, जावा तिकडे सांगतो मग. आणि तुम्ही पाटील जावा तुमच्या तुमच्या घरला.
बर जातो जातो.
थांब थांब.
असा दिवस रोज यावा. ह्याला पण भ्या गाठलं पोलीस आहे म्हणून, त्याला भ्या गाठलं पाटील आहे म्हणून, कुणाचं काय बी होऊ द्या. ह्यावरनं काय लक्षात येतं तुमच्या माहित आहे गोष्ट? ह्यातनं एकच गोष्ट लक्षात येते, दोघाच्या भांडणात तिसरा आला का तिसऱ्याचा फायदा होतोय. आता ही माझं झालं, मी खुशाल आता पाच अन दोन पाच अन एक सहा हजार रुपये कमवलं. पण मित्रांनो लक्षात ठेवा, नवरा बायकोच्या भांडणात जर भांडण चव्हाट्यावर आलं तर प्रत्येक एक जण काय ना बायकोला म्हणणार आहे घे घटस्फोट, दुसरा नवऱ्याला काय म्हणणार आहे घे घटस्फोट. पण ज्या वेळेला पाच दहा वर्ष निघून जाते, ते म्हातारपण येते, तरुणपण संपतंय, कुत्रं बी खात नाही, त्यावेळेला ह्याला भाकरी घालाय कोण नसते, ह्याला दवाखान्यात घ्यायला कोण नसते. त्यामुळं लक्षात ठेवा, कुणी आपापसात भांडू नका. नवरा बायकोने जरी भांडण लागलं तर मग एकानं मागं सरा, एकानं पुढं सरा, असं करून ॲडजस्ट करा. आता तुम्हाला अजून एक साधं उदाहरण सांगतो. तो स्वतःच भांडण लागलं आणि हे झालं कसं असतंय, समजा एखाद्याचा शर्ट फाटला, एक होल पडले बारकं, तर प्रत्येक माणूस येऊन काय म्हणतो, ती कपडा शिव, होल शिव म्हणत नाही, त्यात त्या भोकात बोट घालणार आणि फाडणार, पण ती म्हणणार नाही कधी शिवून घेईन, हे कर आणि ते कर. तसंच तो सांगतो, भावाभावाने कधीही भांडणं करायची नाहीत. जर समजा एका भावानं भांडण केलं, भांड एकमेकाचं भांडण लागलं आणि भांडण जर चौकात गेलं किंवा पाटलाकडे गेलं <clears throat> तर पाटील काय करणार आहे, ह्याला वेगळं सांगणार, त्याला वेगळं सांगणार आणि भांडण लावणार.
काय होणार तुमचं? हे बी पोलीस स्टेशनला जाणार, ती बी पोलीस स्टेशनला जाणार, कचेरीला जाणार आणि भांडण कवा मिटणारच नाही. त्यासाठी काय करायचं, भावाभावाने अजिबात भांडायचं नाही. जर समजा तुमची प्रगती करायची असेल तर एकत्र राहावा. एकीचं बळ खूप मोठं आहे. जसं गावात समजा भाऊभावकी एकत्र असेल, <coughs> काय भाऊभावकी जर एकत्र असेल तर गावावर सुद्धा प्रभाव टाकू शकते. ही एक काठी आहे, तुम्हाला कोणी मोड म्हटलं तर तुम्ही एका मिनिटात मोडताय, पण हे जर तुम्ही चौघं भाऊभावाने एकत्र आला आणि मोड म्हणलं तर हे मोडत नाही. त्यासाठी एकीचं बळ वापरा आणि गावावर राज्य करा, तालुक्यावर राज्य करा, देशावर राज्य करा आणि जगावर पण राज्य करा, पण एकच राहिल्याशिवाय होत नाही. नमस्कार, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.